मागी गणेशोत्सव म्हणजे बाप्पा आहे खरा जन्म तुझा. अरे ध्यास भक्तीचा लागला गणेशा, मजला तुझ्या नामाचा. अरे मनोमनी बसलास गणराया, तू आहेस साऱ्यांचा, आणि म्हणून तुला म्हणतात खरा दाता ज्ञानाचा. आणि म्हणून गणराया सर्वांना ज्ञान दे. आणि म्हणून गणाची चाल, जरा देख मेरा दीवानापन कि तेरे बिना कहीं दिल ना लगे. शब्द बघा कसे बांधले. या सृष्टीचा पालन करता, आता धावून येईना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया. या सृष्टीचा पालन करता, आता धावून येईना गणराया, आता धावून येईना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया. आता धावून येईना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया.
आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया. आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया.
आता धावून आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया. आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया. ये हा ये ये हा ये ये ये.
चौदावीचा तू विधाता सारा विधाता, तुझ्या चरणाशी पुष्पसुमने वाहते आता.
तुझ चरणाशी पुष्पसुमने वाहते आता, तुझ चरणाशी पुष्पसुमने वाहते आता.
रूप गोजिरे साजिरे वर्णू कसे, मंगलमूर्ती साऱ्यांच्या मनी होवसे. कोण या मुखाने गणराया गाऊ कसे, आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया.
आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया. आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया. ये हा
काय मागू मी तुझ पाशी मागणे आता, शक्ती मिळते गणराया तुझे गुण गाता.
शक्ती मिळते गणराया तुझे गुण गाता, शक्ती मिळते गणराया तुझे गुण गाता.
सारे काही सोडून व्हावे तुझे, हेच सांगे क्षणोक्षणी मन हे माझे. त्रिभुवनी नामाचा डंका रे वाजे, आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया.
आता धावून ये गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया. आता धावून ये ना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया.
आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया. आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया. आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया. आता धावून येना गणराया, तू साऱ्या भक्तांना ताराया.
गण आवडला असेल तर एकदा जोरात. बुवा आपल्या रत्नागिरीत आलाय की नाही? मग आपल्या रत्नागिरीचा दणका दाखवायला पाहिजे का नाही? बरोबर ना? मग आता दणका कसा द्यायचा बघा, आवळा देऊन कोवळा काढायचा असतो, बरोबर ना? आज या ठिकाणी माझ्या माय माऊल्या बसल्यात आणि आज आपल्या समोर गणराज विराजमान झालेला आहे. त्याच्या समोर काहीतरी फालतू बोलणं, वायफळ बोलणं, त्याला काही ताल ना तम्य ना अर्थ ना काय असेल तसं आपण बारी करून जाणार नाही. मानादाना सुरुवात केली ना तर मानादानानं शेवट करून जाणार, लक्षात ठेवा. हा, उगाचच काहीतरी फालतू बोलून जाणार नाही. तर आता विषय डायरेक्ट बुवाच्या काळजावर घाव घालायचा. आता माझं तेजल पवार गोताड, बरोबर? गोताड सरनेम म्हणजे माझं लग्न झालंय की नाही, बरोबर हो की नाही? आता अर्थात बुवा जेंट्स आहे, जेंट्स लोक कधी महिलांची नावं नावं पुढे लावत नाही, पण तरी बुवाचं लगीन झालंय का हो? नाही ना, म्हणजे माहिती वाटतं तुम्हाला. बघा विषय कसा आहे, बुवाचं लगीन झालंय? माय माऊल्यांना माहित नसेल एवढं, तुम्ही काय याला बघत नसाल. हा झिपऱ्या बघा आता किती शायनिंग मारेल इथं येऊन, नुसता शायनिंग बाजी आहे. इथं आला नाही तो सुरू करायला बघा. आई शपथ, खोटं असेल तर हे पाचशे रुपये मिळालेलं बक्षीस तुम्हाला देईन. हा, बिना मिशीचा बोका आज आलाय तो, आणि याच्या डोक्याचा आहे खोका, याला काय समजत नाही. आता या एवढ्या चाली दिल्यात ना, आता तो तिथे डोकं खाजवीत असेल, काय देऊ बाईला आणि काय नको, तू काय नको देऊ, मला माहिती तू काय देणार आहेस ते, तेवढंच दे, आती देऊ नकोस. हा, तर आता बुवाचं लगीन नाही झालंय. आता कान्हाने राधेला नुसती फिरव फिरव फिरवलं. विषय बघा कसा आहे, त्या कान्हाने त्या राधेला, त्या गोपिकांना, त्या गवळणींना नुसतं कुंजवनात बासरी वाजून दाखवते, नदीकाठी बासरी वाजून दाखवते, इथं बासरी वाजवते, तिथं बासरी वाजवते. अरे लग्नाचं काय, अरे त्या पोरी भुलल्या तुला, बरोबर का नाही? किती जणींना बासरी वाजून दाखवलीस, पण त्यातल्या एकीशी तरी मेले लगीन करायचं. बुवाचं बुवाचं बुवाला बोलत्या. हा, एकी जवळ तरी लगीन करायचं, बरोबर का नाही विषय? मग आता हाच विषय आपल्या लाडक्या श्रीकृष्णासाठी कसा जातो की कानाने सुद्धा अनेक गवळणींना बोलावलं, परंतु त्या राधेशी लग्न मात्र केलं नाही. मग आता हा विषय कसा की विघ्न कसलं येतंय बुवा तुझ्या लग्नात, येतंय तरी कसलं विघ्न, किशोरा का केलं नाहीस लग्न? मग विषय कसा आहे बघा. अरे किशोरा नुसतीच का फिरवलीस तिला, अरे भर दिवसानी रात्री होती, अरे ती तुझ्या संगतीला, पण जरा लाज नाही का वाटली? ओय झिपऱ्या, कुठं ठेवला बाई झिपऱ्याला? हा? कुठल्या गोट्यात ठेवला बाई गुराला?
पहिला रे.
इथंच आहे का पाठी? ए बुवा जरा देख मेरा दीवाना पण, ते तेरे बिना मेरी बारी नाही होत होत तुझ्याशिवाय बारीच होत नाही. सगळीकडे हाच हाच टॅपच मारून घेतला नाही स्वतःवर. हा यहीच है अभी सब जगह पे. आणि म्हणून पण जराशी लाज नाही का वाटली तुझ्या मनाला,
बघू कसं करतो व्हिडिओ.
मग सांग का लग्न केलं नाही अरे तिच्याशी आज या जगात. नुसतीच त्या राधेला फिरवलीस, लग्न का नाही केलंस याचं उत्तर द्यायचंय. मान्य आहे कान्हा हा छोटा बाळ होता, पण शेवटी सातव्या अवतारात तूच वचन दिलं होतंस ना की पुढच्या जन्मी राधे मी तुझा असेल म्हणून, राधे मी तुझा असेल म्हणून असं वचन दिलंस, पण त्या राधेशी लग्न मात्र कुठे केलंस? आणि म्हणून अरे बोर येला बोर पिकलंय, मग पोरी तुला बघून शिप्या. बघा कसं गाणं बांधलंय. अरे येतय सांग कसलं विघ्न, डायरेक्ट काळजावर वार, बारीक अशी मर्जे माप फाटा माटात करून जायची.
गाणं काढला ना.
यांच्यासारखं नुसतं ह्यांना बोलायला काय का, आता आल्यावर बोलेल बघा. आता मी लग्नाचा विषय काढलाय ना, तर तो पुढे काय बोलणार आहे, मग या बाईचं लगीन झालं, तीन वर्ष झाली, हिला पोरं कशी नाही झाली, तर ती काय तुला खेळवायची? माझा नवरा, माझं लगीन, माझी पोरं बाळ, त्यांचा दोन एक काढणारी मी तुला कशाला खालनं वरनं झोंबायला हवाय? माझी पोरं मी कधी पण बघीन, तू तुझा लगीन तरी बघ, बरोबर का नाही?
ते पहिल्या बारीत काढला असेल ना, पहिल्या बारीत काढला असेल ना, तो
आता इथं आल्यावर तो बोलेल मग मग ही कालीच आहे, मग मेकअप लावून येते, मग ही जाडीच आहे तर आता ही जाडी याच्या उरावर बसते ना, मग ही जाडीच आहे, मग ही अशीच आहे तशीच आहे. बघा तुम्ही फक्त कशी याची बारी असते ती. म्हणून अरे येतय सांग कसलं विघ्न, मग किशोरा केलं नाहीस लग्न. नाही संपलंय, बैठो नाच नाच के थकते हो, बैठने दिए तो बैठते नहीं है, नाही सपी आहे बॉसी. या अशा पोरी या पण उनल्याच आहेत त्याच्यासारख्या. हा, यांना पण नुसतं नाचाय हवा, त्याला पण नाचाय हवा, तो पण बारीक गवळण नाचतो मधी मधी. हो नाचता ना
असतो तो.
माझ्या डोईवरी भरली हो ना.
मावशी असतो तो.
हा, आणि म्हणून झालं झालं एवढंच, गवळणीकडे वळूया. हा, तर म्हणून किशोरा केलं का नाहीस लग्न. आता या बुवाचं नाव किशोर भले आहे, स्वतःला नाहीतरी झिपऱ्याचा समजतो कान्हा, तर तू काय रिअल मध्ये कान्हा नाहीयेस. त्या कान्हाची मूर्ती जरा जाऊन बघ किती सुबक देखणा होता, आणि तुझं तोंड, तर तू कान्हा नाहीयेस, लक्षात ठेव. आणि मी सुद्धा राधा नाही, राधा सुद्धा सुबक देखणी नार होती, तिचा बांधा मर्जी माप होता, माझा बांधा नाही आहे तेवढा मला माहितीये बुवा, पण त्याच्यामुळे तू काय एवढा स्वतःला ग्रेट समजू नको. म्हणून अरे येतई सांग कसलं विघ्न, मग किशोरा केला नाहीस लग्न. अरे नुसतीच तिला तू रडवलीस, दिवस रात्र ती राधा त्याच्यासाठी रडतच बसली. नुसतीच तिला तू रडवलीस आणि रानावनातून, रानावनातून काय आहा, चुकीचं बोलता हो तुम्ही.
फिरवली.
साधा आहे माझा, साधा आहे, यांच्या एवढा हार्ड नाही. नुसतीच तिला तू रडवलीस, अरे रानावनातून फिरवलीस. बघा असं आहे, एवढा साधा आहे रानावना तू, बाकी काय नाही. दुसरा शब्द टाकलेला पण जरा अंदाज काढला, म्हटलं माझ्या माय माऊल्या लोक वा व्यवस्थित आपण केलेला कार्यक्रम बरा. तसा तो शब्द पुराणातलाच आहे, पण तरी पण नकोच, कशाला एका शब्दामुळे बारीला गालबोट लावून घ्या. म्हणून अरे नुसतीच तिला तू रडवली, रानावनातून फिरवली, नुसतीच तिला तू रडवलीस, रानावनातून फिरवली. मग येतई कसलं सांग विघ्न, येतई कसलं सांग विघ्न, अरे किशोरा केला नाही लग्न, येतई कसलं सांग विघ्न, किशोरा केला नाही लग्न. नुसतीच तिला तू रडवली, रानावनातून फिरवली, नुसतीच तिला तू रडवली, रानावनातून फिरवली. अरे
केलंच नाही लग्न. ये
अरे खर खर सांग काना, नाही सासून बाळताना,
नाही साचून बाळताना, नाही साचून बाळताना,
माझ्यापासून दूर तू जाना, नाही तर खाशील देवाना.
नाहीतर खाशील देवाना, नाहीतर खाशील रेवाना.
झाली तुझ्यात रे मग्न, झाली तुझ्यात रे मग्न. अय जिप्रिया, येतय सांग कसलं विघ्न, अजून केलं नाहीच लग्न. अरे येतय सांग कसलं विघ्न, किशोरा केलं नाहीच लग्न.
येतय सांग कसलं विघ्न, किशोरा केलं नाही लग्न. अरे येतय सांग कसलं विघ्न, किशोरा केलं नाही लग्न.
मथुरेच्या बाजाराला चालली अरे राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली. काजळ नैनी कुंकू कपाळी, काजळ नैनी कुंकू कपाळी, केसात वेणी पाळली. अरे राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली. अरे राधाई, मथुरेच्या बाजाराला. यशोदेच्या लबाड पोरा, भलताच धावतोस रे चोरा.
भलताच धावतोस रे चोरा, भलताच धावतोस रे चोरा.
अरे करील तुझा लाल मोरा, रुबाब तुझा लई न्यारा.
अरे रुबाब तुझा लय न्यारा, अरे रुबाब तुझा लय न्यारा.
कधी होशील रे सुज्ञ, कधी होशील रे सुज्ञ. बुवा कशी गवळण आणले, मजेशीर सिंपल चाल पण बघा कशी निवडले. याला म्हणतात बारी. आवाज, नृत्य, वाजप यांची सांगड घालून केलेला कार्यक्रम याला म्हणतात डबल बारी. आता बुवा येतील, काहीतरी बोलतील, पण त्याला उत्तर द्यायला दुसरी बारी आहे. म्हणून अरे येतय सांग कसलं विघ्न, किशोरा केलं नाहीच लग्न. अरे येतय कसलं सांग विघ्न, किशोरा केलं नाही लग्न.
येतय सांग कसलं विघ्न, किशोरा केलं नाही लग्न. अरे येतय सांग कसलं विघ्न, किशोरा केलं नाही लग्न.
अरे निस्तीच तिला तू रडवली, रानावनातून फिरवलीस, नुसतीच तिला तू रडवलीस, रानावनातून फिरवलीस. अरे येतंय सांग
कसलं विघ्न किशोरा केलं नाही, येतंय सांग कसलं विघ्न किशोरा केलं नाही लग्न, येतंय सांग कसलं विघ्न किशोरा केलं नाही लग्न, अरे येतंय सांग कसलं विघ्न किशोरा केलं नाही लग्न.
ए शाबास, मग येतंय सांग कसलं विघ्न, तू अजून केलं नाहीस लग्न. आता हे बोलल्यावर जर माझ्या या ग्रुपच्या पोरींकडे वाकड्या नजरेनं बुवा बघितलंस तर लक्षात ठेव, दुसऱ्या बारीत येऊन तुझे डोळे काढून त्याच्या गोट्या केली, लक्षात ठेव. हा, नाही तर म्हणशील ते ना मग तुझ्यातली एक, आमच्यातली एक पण भेटणार नाही आणि अर्धी पण भेटणार नाही, तेवढा लक्षात ठेव तू. चला चाल होऊन जाऊ द्या आणि लगेच आपण शेवटच्या गीताला सुरुवात करूया. तर आता स्तवन गण गवळण झालेला आहे. रीतीप्रमाणे प्रश्न जसं सांगितलं तसं की बुवांचा आणि माझा काही पहिलाच कार्यक्रम नव्हे. या दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आमचे बरेचसे कार्यक्रम झाले आणि आता दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा कंटिन्यू ही जोडी सुरूच आहे. या महिन्यातला मला वाटतं आमचा हा तिसरा का चौथा कार्यक्रम असावा आणि सलग कार्यक्रम हे माझे सुरूच आहे. त्या महिन्यातला माझा हा सातवा किंवा आठवा कार्यक्रम असावा. तर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने कार्यक्रम सदैव सुरूच आहेत आणि सुरूच राहणार आहेत. आणि एकतीस तारखेला सुद्धा जाका देवीला शाहीर तेजल पवार विरुद्ध शाहीर स्वप्नील थोरे असा जंगी सामना रंगणार आहे जाकादेवी मार्केटमध्येच प्रतीक शेठ यांच्या वाढदिवसानिमित्त. तर स्तवनगण गवळण झालेली आहे आणि माझा प्रश्न काय आहे हा इथे जमलेल्या माझ्या सर्व रसिक वर्गासाठी थोडक्यात सांगते की विराट राजाच्या नगरीत विराटेश्वर नावाचे शिवमंदिर आहे. त्या मंदिराची उंची किती, तेथे एक वृक्ष आहे, त्या वृक्षाचं नाव काय आणि त्या वृक्षाचं महत्व काय, असा माझा साधा सोपा आणि सरळ प्रश्न बुवांना आहे. या ठिकाणी खर खर आज द्यावाच लागे आणि ग्रंथ पुराणाचे साक्षीदार साऱ्यांना व्हावंच लागे. अरे सामना हा दोघांचा घासून करावाच लागे.
आणि आज बुवा तुला शक्ती समोर अरे मान खाली टाकून झुकावाच लागेल. आणि म्हणून प्रश्न पण, लगीन होण्याआधी या ड्रायव्हरला ज्ञानी भेटून जा. प्रश्न आहे हा सोपा, मन का मारू थापा. अहो प्रश्न आहे हा सोपा, नका मारू थापा. ज्ञानी बुवाची अक्कल पाहूया, या सणस बुवाची अक्कल, याची अक्कल इथे नाही, इथे आहे. याची बुवाची अक्कल पाहूया. मग बारी संपण्याआधी अरे उत्तर प्रश्नाचं देऊन जा. बारी संपण्याआधी, बारी संपण्याआधी उत्तर प्रश्नाचं देऊन जा. बारी संपण्याआधी उत्तर प्रश्नाचं देऊन जा.